छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार साजरी होत आहे आणि या जयंतीनिमित्त अतिशय उत्साहाच्या वातावरणात या, या ठिकाणी आपण शिवजय शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी हे शिवभक्त जमा झालेले आहेत आणि आपल्यासोबत नारायणगावच्या प्रथम नागरिक डॉक्टर शुभदा वाव्हळ या आहेत. शिवजयंतीबद्दल काय भावना आहेत त्यांच्या मनात, आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात. काय वाटतं, कसं कसं पाहता, अतिशय उत्साहात आपण ही शिवजयंती साजरी करताय?
नमस्कार. अ, खरं तर आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आणि अ, एकदम अ, जल्लोषाच्या वातावरणामध्ये शिवजयंती साजरी होतीये. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून, म्हणजेच योगेश उर्फ बापू यांच्या माध्यमातून त्यांच्या पायाला इंजुरी झाली असताना देखील त्यांचे सर्व मावळे या ठिकाणी उपस्थित राहून सर्व कार्यभार सांभाळत आहे आणि एकदम शिस्तीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी शिवजयंती पार पडत आहे. त्यासाठी अ, सर्व मावळ्यांचे आणि सर्व शिवभक्तांचे मनापासून आभार. त्याचप्रमाणे शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा आणि योगेश उर्फ बाबू पा पाटे यांचे देखील मनापासून आभार. एवढी सुंदर अशी शिवजयंती आणि एवढा सुंदर कार्यक्रम, कार्यक्रमाची रूपरेषा देखील खूप सुंदर आपण आयोजित केलेली आहे. या सर्वांचा, सर्व माता माऊली, माझ्या माय भगिनी यांनी सर्वांनी आस्वाद घेतला या ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी देखील कार्यक्रम आहे. संध्याकाळ संध्याकाळी देखील सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करते.
या शिवजयंतीच्या माध्यमातून अनेक महिला उपस्थित आहेत आणि आपण पहिल्यांदाच सरपंच झालात आणि सरपंच झाल्यानंतर पहिली शिवजयंती, काय भावना आहेत?
भावना खूप सुंदर आहेत, कारण मागच्या वर्षी देखील अ, अ, सहभागी झाले होते, परंतु इथपर्यंत येणं झालं नाही आणि अ, यावर्षी येणं झालं आणि खूप सुंदर आणि एकदम अ, म- मनमुराद आनंद लुटला या रॅलीचा. अ, सर्वांना अ, शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा देते.
नक्कीच शिवजयंतीच्या माध्यमातून आपण पाहू शकता की कशा पद्धतीने शिवभक्त या ठिकाणी जमा झालेत आणि या शिवजयंतीचा आनंद घेत आहेत. संपादक मोहन गाडीकर सह मी किरण वाजगे, आपलाआवाज, जुन्नर.